छंद मला लागला हो दत्त प्रभूचा, छंद मला लागला हो दत्त प्रभूचा. रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. छंद मला लागला हो दत्त प्रभूचा, छंद मला लागला हो दत्त प्रभूचा. रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. ब्रह्मा विष्णू महेश्वर मूर्ती साजरी, दया करी दिनावरी कृपाळू हरी. ब्रह्मा विष्णू महेश्वर मूर्ती साजरी, दया करी दिनावरी कृपाळू हरी. संग सोडिला मी आता माया मोहाचा, संग सोडिला मी आता माया मोहाचा. रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. छंद मला लागला हो दत्त प्रभूचा, छंद मला लागला हो दत्त प्रभूचा. रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. प्रपंचाचा मोह प्राश दूर होऊ दे, ध्यानी मनी स्वप्नी तुझी मूर्ती पाहू दे. प्रपंचाचा मोह प्राश दूर होऊ दे, ध्यानी मनी स्वप्नी तुझी मूर्ती पाहू दे. पतितांना उद्धरती भावदिनांचा, पतितांना उद्धरती भावदिनांचा. रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. छंद मला लागला हो दत्त प्रभूचा, छंद मला लागला हो दत्त प्रभूचा. रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. काशीराज विश्वराज संग माऊली, दर्शनास चला जाऊ त्याच्या लवकरी. काशीराज विश्वराज संग माऊली, दर्शनास चला जाऊ त्याच्या लवकरी. वेड थोडा उरला आता आयुष्याचा, वेळ थोडा उरला आता आयुष्याचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. छंद मला लागला हो दत्त प्रभूचा, छंद मला लागला हो दत्त प्रभूचा. रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. काशी द्वारकेचा हा ध्यास लागला, अंत नको पाहू आता भक्तवत्सला. काशी द्वारकेचा हा ध्यास लागला, अंत नको पाहू आता भक्तवत्सला. ठेव आता शिरी हस्त वरद कृपेचा, ठेव आता शिरी हस्त वरद कृपेचा. रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. छंद मला लागला हो दत्त प्रभूचा, छंद मला लागला हो दत्त प्रभूचा. रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. हो रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. दत्त अवधूता तुम्ही कधी होईनार, दत्त अवधूता तुम्ही कधी होईनार. कधी होईनार मला माहूरला नेणार, कधी होईनार मला माहूरला नेणार. दत्त अवधूता तुम्ही कधी होईनार, दत्त अवधूता तुम्ही कधी होईनार. कधी होईनार मला माहूरला नेणार, कधी होईनार मला माहूरला नेणार. या बाई गुरुच्या मठात, या बाई गुरुच्या मठात मी बाई लावली तुळस. या बाई गुरुच्या मठात मी बाई लावली तुळस, लावली तुळस मला गुरुचा उपवास, लावली तुळस मला गुरुचा उपवास. दत्त अवधूता तुम्ही कधी होईनार, कधी हो येणार मला माहूरला नेणार. या बाई गुरुच्या मठात, या बाई गुरुच्या मठात मी बाई लावला उंबर. या बाई गुरुच्या मठात मी बाई लावला उंबर. लावला उंबर गुरु माझे दिगंबर. लावला उंबर गुरु माझे दिगंबर. दत्त अवधूता तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार मला माहूरला नेणार. या बाई गुरुच्या मठात, या बाई गुरुच्या मठात मी बाई लावला पिंपळ. या बाई गुरुच्या मठात मी बाई लावला पिंपळ. लावला पिंपळ गुरु माझे हो चंचळ. लावला पिंपळ गुरु माझे हो चंचळ. दत्त अवधूता तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार मला माहूरला नेणार. या बाई गुरुच्या मठात, या बाई गुरुच्या मठात मी बाई लावली जाई जुई. या बाई गुरुच्या मठात मी बाई लावली जाई जुई. लावली जाई जुई माझ्या गुरुची पुण्याई. लावली जाई जुई माझ्या गुरुची पुण्याई. दत्त अवधूता तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार मला माहूरला नेणार. या बाई गुरुच्या मठात, या बाई गुरुच्या मठात मी बाई बसले जाऊन. या बाई गुरुच्या मठात मी बाई बसले जाऊन. बसले जाऊन शुद्ध बुद्ध गहरपून. बसले जाऊन शुद्ध बुद्ध गहरपून. दत्त अवधूता तुम्ही कधी हो येणार, दत्त अवधूता तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार मला माहूरला नेणार. कधी हो येणार मला माहूरला नेणार. कधी हो येणार मला माहूरला नेणार.